मेरा नाम सलीम है और मैं लगभग यहाँ पैंतीस अड़तीस साल से रह रहा हूँ. अभी हम बचपन से संजय दीना पाटिल को ही देते हैं, क्योंकि हम बचपन के उनके साथ में ही हैं और अभी भी साथ में ही रहेंगे. हमारे लिए, दूसरों के लिए, जब दूसरों के लिए उन्होंने काम किया, हमने देखा है, चाहे वो बी एम सी हो, महानगर पालिका और अदर कहीं भी कुछ भी हो, तो उन्होंने जो काम किया है, हमारे एरिए में भी किया है और बाहर भी किया है. सब हमने छोटे बचपन से हमने देखा है और हम उनके साथ में हैं. उनका चिन्ह है मशाल. हमारा वोटिंग और मेरे एरिया का पूरा वोटिंग मशाल संजय दीना पाटिल को ही जाएगा.
मी जन्मापासून जेव्हा इलेक्शन वोटिंग करायला लागलो तेव्हापासून सेनेमध्ये आणि सेनेमध्येच राहणार आणि कधी आपलं इकडे तिकडे जा- जाणार नाही. फक्त आम्ही सगळ्यांना सांगितलं, हे बाथरूम बांधायचे आहेत, कोणीच नाही तयारी केली, पण भाऊने एक शब्द टाकला, भाऊने बाथरूम पण बांधून दिले मला शब्दावर. आमदार पण होते, सगळे होते आमच्याबरोबर, ते त्यांनी सगळ्यांनी मिळून ते बाथरूम बांधून दिले. हे गटाचं काम पण भाऊनीच केलं आणि ह्याच्यापुढे पण भाऊच काम करणार आहे. त्याबद्दल मी याच्यामध्ये असो नसो, पण मी सगळं जे असेल मला बिंदास सांगायचं, मी काम करून देणार तुमचं.
माझं नाव शाहीन. मी पंचवीस वर्ष झाले भांडूपमध्ये राहते. आता इथे राहते बिल्डिंगमध्ये, त्याला दहा वर्ष झाले. संजय दिनामामा पाटील यांच्याबद्दल थोडंसं बोलायचं. खूपच त्यांची म्हणजे आम्हाला आम्ही त्यांची खूप रिस्पेक्ट ह्याच्यासाठी करतो की ते आमच्यासाठी खूप मदत करतात. म्हणजे कधी परिस्थिती कशी आउट ऑफ कव्हरेज असली किंवा कधीही कोणतीही मदत लागली तर त्यांनी आजपर्यंत आम्हाला कधीही नकार दिला नाही. माझे पर्सनल अनुभव आहे की माझ्यावर दोन वर्षापलीकडे खूपच अ, परिस्थिती अशी होती, बिकट परिस्थिती. पोलीस स्टेशन ते घरापर्यंत ब- संजय दिनामा पाटील यांनी खूप मदत केली आम्हाला. देव कधी कधी कोणाला अशा माध्यमातून पाठवतो ना माणूस, प्रत्येक ठिकाणी देव जाऊ नाही शकत ना, पण अशा माणसांना देव उभा करतो की त्यांच्या पर मदत करण्यासाठी. ते आमची खूप मदत केली आणि आम्ही त्यांचे मनापासून नेहमी आभारी आहोत आणि नेहमीच आभारी राहू. आम्ही संजय दिनामामा पाटीलना व- मशाल या चिन्हावर बहुमताने निवडून देणार. आम्ही मशालीलाच वोट करणार.